नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. वर्षानुवर्ष आपण विद्राव्य खताचा वापर करत आलो आहे. त्यापैकी बारा एकसष्ट झिरो हे खत सर्वांना परिचयाचे आहे. पण या खताचा नेमका कधी वापर करायचा, कोणत्या अवस्थेत वापर करायचा आणि कोणत्या पिकासाठी वापर करायचा याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण नवनवीन जिहार योजना आणि शेतीबद्दलची विविध माहिती आपण टाकत असतो. तर मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो म्हणजे मोनो अमोनियम फॉस्फेट यामध्ये असलेला नायट्रोजन म्हणजेच नत्र हा अमोनिकल फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे हा नायट्रोजन लगेच झाडाला लागू होतो. त्यामुळे आपण टाकल्याबरोबर लगेच याचा परिणाम दिसायला सुरू होतो. बारा एकसष्ट झिरो यामध्ये दोन घटक असतात. पहिला म्हणजे नायट्रोजन बारा टक्के आणि दुसरा असतो तो म्हणजे फॉस्फरस एकसष्ट टक्के. या दोन्ही घटकाचे आपल्या पिकाला काय फायदे होतात हे आपण सविस्तर बघू. पहिला आहे नायट्रोजन म्हणजेच नत्र. हे नत्र आपल्या पिकामध्ये मुख्य अन्नद्रव्य म्हणून काम करत असतं. त्याचा पहिला फायदा म्हणजे हे नत्र अमोनिकल फॉर्ममध्ये असल्यामुळे झाडाला लवकर लागू होतं आणि पिके हिरवेगार डोलदार दिसायला लागतात. दोन नंबरचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे नायट्रोजन म्हणजेच नत्राच्या उपस्थितीमध्ये झाड अमिनो ॲसिड आणि क्लोरोफिल तयार करत असतं आणि या तयार झालेल्या अमिनो ॲसिड आणि क्लोरोफिलचा वापर करून झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली की झाडाला जास्तीत जास्त अन्न तयार करायला मदत होत असते. त्यामुळे वाढीच्या अवस्थेमध्ये हा नत्र म्हणजेच नायट्रोजन आपण पिकाला देत असतो. वाढीच्या अवस्थेमध्ये झाडाला जास्तीत जास्त अन्नद्रव्याची गरज असते. झाडामध्ये क्लोरोफिलचे प्रमाण वाढलं की प्रकाश संश्लेषण क्रिया आणि पर्यायाने झाड जास्तीत जास्त अन्न तयार करत असते. आणि जेव्हा आपण नत्राचा उपयोग करतो तेव्हा क्लोरोफिल वाढल्यामुळे झाड हिरवेगार होतात, पानाचा कलर गडद काळोखी रंगाचा होतो. त्यामुळे झाड सुदृढ आणि निरोगी राहते. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारे रोग झाडाला होत नाहीत. त्यामुळे बारा एकसष्ट झिरो वाढीच्या अवस्थेमध्ये दिले जाते. यानंतर यामध्ये असलेला फॉस्फरस हा जो घटक आहे याचे आपल्या पिकाला काय फायदे होतात ते आपण बघूया. मित्रांनो, फॉस्फरसचा पहिला फायदा म्हणजे मुळाचा विकास. वाढीच्या अवस्थेमध्ये जास्तीत जास्त अन्नद्रव्याची गरज असते. अशा अवस्थेमध्ये जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्य पिकाला पोहोचवण्यासाठी मुळाची वाढ आणि जास्तीत जास्त मुळं जमिनीमध्ये जाणं गरजेचे असतं. त्यामुळे आपण फॉस्फरस पिकाला देत असतो आणि फॉस्फरसमुळे मुळांची संख्या वाढते. त्यामुळे जमिनीमधले अन्नद्रव्य अपटेक केलं जातं आणि झाडाला पुरवलं जातं. फॉस्फरसचा दुसरा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे सेल डिव्हिजन म्हणजे पेशी विभाजन.
फॉस्फरस करत असतं. जेवढे पेशी विभाजन जास्त होईल तेवढे जास्तीत जास्त ब्रांचेस म्हणजेच फुटवे आणि फुलं फळं लागत असतात. कारण सेल डिव्हिजन म्हणजेच पेशी विभाजन झाल्यामुळं झाडाला फुटव्याचं प्रमाण जास्त होतं आणि ज्या झाडाला फुटवे जास्त असतात त्या झाडाला फळं पण जास्त येत असतात आणि ज्या झाडाला फळं जास्त येत असतात ते झाड आपल्याला उत्पादन पण जास्त देत असतात. त्यामुळं पेशी विभाजनामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल फॉस्फरस करत असतो. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळत असतं. कोणत्या अवस्थेमध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो वापरले पाहिजे? सर्वात प्रथम म्हणजे झाडाच्या तीन अवस्था असतात, प्राथमिक, सेकंडरी आणि थर्ड. यामध्ये प्राथमिक अवस्थेमध्ये आपण एकोणावीस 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 झाडाला देत असतो आणि यानंतरची जी अवस्था आहे म्हणजेच लागवडीनंतर तीस दिवसानंतरची आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो हे खत पिकाला द्यायचं असतं. मित्रांनो, साधारणतः जर का तीन महिन्याचं पीक धरलं तर पहिल्या तीस दिवसामध्ये प्राथमिक अवस्था, दुसऱ्या तीस दिवसामध्ये सेकंडरी अवस्था आणि तिसऱ्या तीस दिवसामध्ये थर्ड अवस्था अशी मानली पाहिजे. वाढीची अवस्था आणि फुलधारणा होण्याच्या अगोदरची जी अवस्था असते या अवस्थेमध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो पिकाला द्यायचं असतं. मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो झिरो याचं एकरी प्रमाण एका वेळी द्यायचं झालं तर एकरी तीन किलो आपल्याला ड्रिपने सोडायचं आहे. मित्रांनो, स्प्रेपेक्षा याचा परिणाम आपल्याला ड्रिपद्वारे चांगला येत असतो. स्प्रेमध्ये याचं प्रमाण आहे पन्नास ते सत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप. मित्रांनो, जेव्हा आपण बारा एकसष्ट झिरो झिरो जमिनीमधून सोडत असतो तेव्हा आपल्याला याच्यासोबत सिलिकॉनयुक्त स्टिकर वापरायला पाहिजे. याचं कारण जमिनीमध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो देत असतो त्यावेळी जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता म्हणजेच वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जर कमी असेल तर हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर पाणी धरून ठेवण्याची कॅपॅसिटी क्षमता वाढवतं. म्हणून बारा एकसष्ट झिरो झिरो सोबत हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर जमिनीमध्ये सोडायला पाहिजे.